पुण्यामध्ये पोलिसांच्या नाकावर टिच्चून मुडदे पाडले जात आहेत. हे मुडदे पडल्यानंतर टपका रे टपका हे गाणं वाजवून जल्लोष केला जातोय. 80-90च्या दशकात जसं मुंबईत माफिया राज होतं तसंच चित्र सध्या पुण्यात दिसतंय. एखाद्या सिनेमाला लाजवेल असाच पॅटर्न पुण्यामध्ये दिसून येतोय, तोही सध्याच्या काळात जिथे पोलीस अधिक सक्षम झालेत, यंत्रणा आहे. आताच लेटेस्ट पडलेला मुडदा म्हणजे गणेश काळे. रिक्षाचालक असलेल्या गणेश काळेची कोंढव्यातील खडी मशीन चौकाजवळ हत्या करण्यात आली. भर दिवसा गोळीबार करून रिक्षाचालक गणेश किसन काळे याचा खून करण्यात आला. या हत्येमागे वनराज आंदेकराची हत्या हे कनेक्शन समोर आलंय. वनराज आंदेकरच्या खून प्रकरणात गणेश काळे याच्या भावाला समीर काळेला अटक करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता वनराजच्या खुनाचा सूड उगवण्यासाठी आंदेकर टोळीच्या म्होरक्या बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकर याच्या सांगण्यावरून गणेश काळे याचा खून करण्यात आल्याची माहिती तपासात पोलिसांनी सांगितलेली आहे. या प्रकरणी 2 अल्पवयीन आरोपींसह 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यातील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर याआधी सुद्धा गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. काही जण तडीपार सुद्धा करण्यात आलेले होते. यांनीच आंदेकरांच्या प्लॅनिंगनुसार हे सर्व घडवून आणल्याचं बोललं जात आहे. vanraj andekar खून प्रकरणात गणेश काळे याचा भाऊ समीर काळे याला अटक करण्यात आलेली आहे. सध्या तो येरवडा तुरुंगात न्यायालयीन कोठडी सुद्धा आहे. गणेश काळे हा रिक्षाचालक होता. शनिवारी कोंढव्याच्या खडी मशीन चौकाजवळ रिक्षा घेऊन तो थांबलेला होता. त्यावेळी पेट्रोल पंपाजवळ थांबलेल्या काळे याच्यावर आरोपी अमन शेख, अरबाज पटेल आणि 2 अल्पवयीन आरोपींनी गोळीबार केला. नंतर त्याच्यावर कोयत्याने वार करून जागीच हत्या करण्यात आली. आरोपी फरार झाल्यानंतर तपास करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. तेव्हा या प्रकरणाचा उलगडा झाला. गणेश काळे याचा खून आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर, त्याचा मुलगा कृष्णा, नातू स्वराज वाडेकर, साथीदार अमीर खान, मयूर वाघमारे यांच्या सांगण्यावरून झाल्याची माहिती देखील तपासात पोलिसांना मिळालेली आहे. त्यामुळे वनराज आंदेकरच्या हत्येतील आरोपींच्या नातेवाईकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न आंदेकर टोळीकडून सुरूच असल्याचं देखील या प्रकरणावरून दिसून येत आहे. काही महिन्यांपूर्वी आंदेकर टोळीने वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याची 6 सप्टेंबर रोजी नानापेठेत गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. तेव्हाही टपका रे टपका हे गाणं वाजवण्यात आलं होतं आणि जल्लोषही केला गेला होता. त्यानंतर आंदेकरसह 16 जणांना अटक करण्यात आली होती. तेव्हापासूनच आंदेकर आणि साथीदार हे सध्या कारागृहात न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. मात्र तिथून ते पुढच्या सर्व प्लॅनिंग करत असल्याचंही यातून स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण हे सर्व तुरुंगात असताना बाहेर अशा पद्धतीने आरोपींच्या नातेवाईकांना मारून सुपाऱ्या वाजवल्या जात आहेत, त्यावरूनच असं दिसून येत आहे. प्लॅनिंग करून गणेश काळे हत्येतील आरोपी गेल्या 6 महिन्यापासून रेकी करत होते, अशी माहिती देखील आता तपासात नवनाथ जगताप या अधिकाऱ्यांनी न्यायालयाला दिली आहे.
गणेश काळे याची हत्या झाल्यानंतर आंदेकर टोळीने कारागृहात टपका रे टपका गाण्यावर ताल धरत जल्लोष केल्याची माहिती आणि चर्चाही गुन्हेगारी वर्तुळात आहे. वनराज याच्या खुनातील सर्व आरोपी अटकेत असल्याने त्याच्या नातलगांना आंदेकर टोळीने टार्गेट करत असल्याचं देखील या सगळ्या प्रकरणावरून दिसून येत आहे. वनराजच्या खुनाचा सूत्रधार सोमनाथ गायकवाड याच्या मुलावर आंदेकर टोळीतील गुंडांनी पाळत ठेवली होती. त्याबाबतची माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात सप्टेंबर महिन्यातच 6 आरोपींना अटकही करण्यात आली होती. त्यानंतर गणेश काळेची आता हत्या झाल्याने इतर आरोपींच्या नातेवाईकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतं. यापुढे आंदेकर टोळीचं तिसरं टार्गेट कोण आहे याबाबतच पुण्यामध्ये आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. पोलिसांना आंदेकर टोळीची प्लॅनिंग कळत असली तरी 2 हत्या झाल्याने पोलिसांना जी माहिती मिळते त्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते. पोलिसांना गुंगारा दिला जातोय का अशी देखील चर्चा होते. आंबेगाव पठार येथे गुन्हेगार सोमा गायकवाड याचे नातेवाईक आणि इतर आरोपींचे नातेवाईक यांची 5 ते 6 घरं असल्याची माहिती आहे. भीतीपोटी आरोपींच्या नातेवाईकांनी तिथली घरं देखील बदलली आहेत. अनेक जण इतरत्र राहायला गेलेत, कारण आंदेकर टोळी ही आरोपींच्या गुन्हेगारी संबंध नसलेल्या नातेवाईकांना देखील टार्गेट करताना पाहायला मिळते. यात मात्र पोलिसांचं अपयश आणि पुण्यातील वाढती गुन्हेगारी याची मात्र महाराष्ट्रभरात चर्चा होते. पुण्यात अस्थिर वातावरण तयार झालं असून दिवसाढवळ्या मुर्दे पडत असल्याने सामान्य नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पाहायला मिळतं. मात्र जे पिक्चरमध्ये चित्रपटांमध्ये पाहायला मिळतं तेच प्रत्यक्षात पुण्यामध्ये घडताना दिसतंय. तुरुंगात आरोपी आहेत, काही आरोपींच्या नातेवाईकांना बाहेर टार्गेट केलं जातंय आणि हे सगळं प्लॅनिंग केलं जातंय हे तुरुंगातून, अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे आता पोलीस यापुढे काय करतं, तिसरी विकेट खरंच पडते का की त्याआधी पोलीस मुसक्या आवळतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण पुण्यात रंगलेलं हे गँग वॉर याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.